मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं आज शॉकिंग असं एलिमिनेशन होणार आहे. एक सदस्य बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाणार आहे. काल एक सदस्य, आज एक सदस्य, असे या आठवड्यात दोन सदस्य बिग बॉसच्या घराबाहेर जात आहेत. तर या आठवड्यात पाच सदस्य हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. पाचही सदस्यांना ॲक्टिव्हिटी एरियामध्ये बोलावलं जातंय. पाचही सदस्यांच्या समोर सुटकेस आहेत. त्या सुटकेसमध्ये सेफ अनसेफ असं लिहिलेलं आहे. तर कलर्स मराठीने जो काही प्रोमो शेअर केला आहे, या प्रोमोमध्ये पहिल्यांदा जान्हवी किल्लेकर ही सेफ झाल्याचं एक कार्ड ती काढते. त्यानंतर वर्षाताई या सेफ होतात. आता इथे सूरज सेफ झालाय की नाही ते प्रोमोमध्ये दाखवलं नाही, परंतु एकंदरीत बॉटमला निकी तांबोळी आणि अरबाज पटेलच होते, त्यामुळे कदाचित सूरजसुद्धा सेफ झालाय. आता बघा, इथे एकमेकाचे चांगले मित्र अरबाज पटेल आणि निकी तांबोळी हे दोघेही डेंजर झोनमध्ये आणि बॉटम दोनमध्ये आहेत. यांना स्वप्नातसुद्धा वाटलं नसेल की आम्ही अशा पद्धतीने बॉटमला असू आणि एकमेकांच्या समोर उभे असू, असं त्यांनी स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल आणि तेच आज बिग बॉसच्या घरामध्ये घडताना दिसते. इथे निकी तांबोळी खूपच घाबरलेलं, खूपच भावूक झालेलं आहे आणि निकी तांबोळी अक्षरशः उकसाउकशी रडायला सुद्धा लागली. आता नेमकं कोण गेलं बिग बॉसच्या घराबाहेर? निकी स्वतःसाठी रडते की अरबाजसाठी रडते हे माहिती नाही, पण निकी खूपच इमोशनल झालेली आहे. काय वाटतं तुम्हाला, अरबाज गेलं असेल की निकी गेली असेल, हे कमेंट्स करून नक्की सांगा. पण खरंच शॉकिंग असा हा प्रोमो आलाय. ताई सेफ झाल्यात, जान्हवी सेफ झाली, इकडे सूरज सुद्धा सेफ झालाय, बॉटमला हे दोघे आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण जाणार या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? तर मित्रांनो, इथे बिग बॉस सांगताना दिसत आहेत की प्रेक्षकांच्या मतानुसार निकी आणि अरबाज तुम्ही बॉटमला आहात. बिग बॉस खरंच धन्यवाद, आमच्या मताला खरंच किंमत आहे बिग बॉसच्या घरामध्ये, हे आत्ता कळालं. म्हणजे तुम्ही ते डायरेक्ट त्यांना सांगितलं की प्रेक्षकांचं मत असं आहे की तुम्ही बॉटमलाच असावेत आणि हे दोन कंटेस्टंट सध्या बॉटमला आहेत. एकंदरीत प्रोमो पाहता निकीच गेली की काही बिग बॉसच्या घराबाहेर असं दिसतंय. काय वाटतं तुम्हाला, निकी की अरबाज, कोण गेलं असेल बिग बॉसच्या घराबाहेर आणि कोण जावंसं वाटतं तुम्हाला, हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.